गुरु नामे पांग हरी एक. म्हणजे निवृत्तीनाथ महाराजांचं बघा हे 4 नंबर चरण, निवृत्ती सौभाग्य सर्व ब्रह्म सांग. त्यानंतर निवृत्तीनाथ महाराजांचा दुसरा अभंग, साकार निराकार ब्रह्मीचे विकार तेथील अंकुर गुरुराज, रजतम नाही सात्विक तेही परिपूर्ण देही आत्माराम. निवृत्ती ची खूण गुरुचा उद्गार, सर्व हा निर्धार आत्माराम. जे ब्रह्म हे तत्व आहे, ब्रह्मांडाची तत्व बघितली, हे ब्रह्म हे एक तत्व आहे, त्याचा साकार निराकार ब्रह्मीचे विकार तेथील अंकुर उगम गुरुराज. माझ्या गुरुचा उगम ब्रह्म या स्थानावरून झालेला आहे. आणि ब्रह्म म्हणजे लक्षात ठेवा, नामदेव नाथ माऊलींचा एक अभंगाचा एक प्रमाण आहे. ज्ञानदेवा म्हणे भजात्मदेव अखंडित सेवा करा त्याची. तुमच्या अंतकरणामध्ये असलेला तुमचा आत्मा हा ब्रह्म स्वरूपाचा आहे. हे तत्व पहिल्यांदा कोणी मांडलं असेल ते निवृत्तीनाथ दादांनी मांडलं. ज्ञानेश्वरी 5वा अध्याय, या 5व्या अध्यायामध्ये ओवी नंबर 138 ला ते आनंदाचे विहार, ते आनंदाचे विहार सुखाचे अंकुर महाविकार चे जैसे, म्हणजे असं ती ओवी आहे. त्या ओवीमध्ये असं सांगितलं, अंतरात्म्यामध्ये सुख, अंतरात्म्यामध्ये आराम आणि आत्मज्योत. अंतरात्म्यामध्ये सुख, अंतरात्म्यामध्ये आराम आणि आत्मज्योत ही प्रकाशित करावी. ती कधी प्रकाशित होते आणि ती प्रकाशित होण्याकरिता ब्रह्म स्वरूपाचं असलेलं आपलं आत्मज्ञानाचं हे आत्मा जीव, जीवाची व्याख्या तुमच्या पुढे मांडतो. जीव म्हणजे काय? जीव म्हणजे वृत्ती, वृत्तीचे अधिष्ठान चैतन्य, त्या चैतन्याचा पडलेला आभास म्हणजे जीव. आणि जेव्हा त्या अंतरात्म्याला ज्ञान प्राप्त होतं तेव्हा हा जीव ब्रह्म स्वरूपापर्यंत जातो. आणि जेव्हा ब्रह्म स्वरूपापर्यंत हा जीव जातो तेव्हा जन्म आणि मरण या परंपरा संपुष्टात येतात. आणि हे तत्व निवृत्तीनाथ दादांनी पहिल्यांदा सांगितलं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायामध्ये सुरुवात करत असताना म्हणतात, जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतिया, विषय व्याली मिटी दुधलिया नुटी ताटी, ते तुझिया गुरु कृपा दृष्टी निर्विष होय. म्हणून साधकांची तू माऊली, पिके सारस्वत तुझिया पाऊले, ह्या कारणे मी साऊली न सांडी. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा आपण शेवटचं किंवा 5 नंबरचं चरण सोडवत असताना ज्ञानेश्वरीचं विश्लेषण जसं टाइम मिळेल प्रमाणे मांडणार आहोत. प्रत्येक अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथ महाराजांबद्दल वर्णन केलेलं आहे. म्हणून नामदेव महाराज म्हणतात धन्य ते निवृत्ती. त्यानंतर त्याच अभंगामध्ये उत्तरार्धामध्ये धन्य हा निदान ज्ञानदेव सांगितलं. मग ज्ञानेश्वर महाराजांना का सांगितलं असेल धन्य हा निदान ज्ञानदेव? ज्ञानेश्वर महाराज अवतार कार्य सुरुवात करण्यापूर्वी, वारकरी संप्रदायाचं कार्य करण्यापूर्वी कोणीही दलित संत नव्हते. दलित संत एकत्रित केले. आपण तिसरं चरण सोडवत असताना संत संगत बघू. त्या संत संगतीमध्ये माऊलींनी कसा वारकरी संप्रदायाचा विस्तार केला ते सविस्तर पाहणार आहोत. परंतु माऊली सुद्धा जगद्गुरु तुकाराम महाराज माऊली बद्दल म्हणत असताना तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानू, अवतार तुम्हा धराया कारण उद्धराय जन जड जीव, वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुलाचार नाम विठोबाचे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, नामदेव महाराज ज्ञानेश्वर महाराजांबद्दल धन्यता मानतात का? कारण जेव्हा निवृत्तीनाथ दादांना ज्ञान प्राप्त झालं त्यांच्या गुरुकडून, चारी भावंड कुशावर्ताच्या ठिकाणी बसले होते, तिघे जण भावंड होते आणि आई बाबा होते. आणि 3 महिन्यानंतर जेव्हा निवृत्तीनाथ दादा आले आणि धावत धावत आमच्या मुक्ताबाई गेल्या, अतिशय दुःख अंतकरण होतं. 3 महिने झाले.